पावसानं हाहाकार माजवल्यानंतर सरकार किंवा त्यांचे नेते जेव्हा शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी बांधावर जातात, त्यांची गाऱ्हाणे समजून घेतात, यावेळी मुख्यमंत्री राहिलेले, कृषी मंत्री राहिलेले शरद पवार सांगतायत दौरे बंद करा. हो, पण पवार असं का म्हणतायत? आणि असं म्हणत असताना त्यांनी त्यांच्या कारकिर्दीच्या काळात झालेल्या भूकंपाची आठवण का करून दिली आहे? काय होता तो प्रसंग ज्यावेळी पंतप्रधानांना सुद्धा शरद पवारांनी राज्यात येऊ नका असं सांगितलं होतं? त्याचा आणि आत्ता पडणाऱ्या पावसाचा काय संबंध आहे? पवारांनी दिलेली ही सूचना राज्यकर्ते जाणून घेतील का? या सगळ्यावरच सविस्तररित्या बोलूयात, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. पाऊस हा शब्द जरी उच्चारला तरी आता धडकी भरायला लागते, कारण राज्यातील अनेक ठिकाणी गेल्या अनेक वर्षात पडला नाही इतका पाऊस झाला. खास करून मराठवाड्यात जो दुष्काळ प्रवण क्षेत्र म्हणून ओळखला जातो. आपल्या लेकराप्रमाणे सांभाळलेली गुरंढोरं डोळ्यासमोर वाहून गेली, मृत्युमुखी पडली आणि आसरासाठी असणारं घरदार सोबत जगण्याचं आणि पोट भरण्यासाठी असणारं शेतीतील पिकाचं मोठं नुकसान झालं. मागच्या आठवड्यात मराठवाड्यात खास करून पडलेल्या पावसामुळं बळीराजा संकटात सापडला आणि अशा वेळी महायुती सरकार बांधावरही उतरलं, जे नक्कीच कौतुकाची गोष्ट आहे. मंत्रिमंडळाची नंतर बैठक झाली आणि मदतही जाहीर करण्यात आली. आता तुम्ही महायुतीत अर्थात सत्ता असणाऱ्या किंवा इतर नेत्यांना जर सोशल मीडियावर पाहिलं, त्यांच्या प्रोफाईलवर पाहिलं तर पालकमंत्र्यांनी ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे, जिथं जिथं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या ठिकाणी जाऊन भेट दिली, ज्याची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. अगदी सांगायचं झालं तर धाराशिवचे खासदार असणारे ओमराजे निंबाळकर गुडघ्यापर्यंत पाणी असतानाही पूर परिस्थितीत अडकलेल्या नागरिकांना खांद्यावर घेऊन बाहेर काढलं. बीड जिल्ह्यात अनेक ठिकाणी शंभर वर्षात झाला आणि इतका पाऊस झाला, त्यामुळे मंत्री पंकजा मुंडे यांनी ट्रॅक्टरवर जात बांधाची पाहणी केली. इतकंच नव्हे तर अर्थमंत्री असणाऱ्या अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांना सूचना केल्या. खासदार, आमदार, विधान परिषदेचे आमदार यांनी आपला एक महिन्याचा जो पगार आहे तो मुख्यमंत्री सहायता निधीत जमा करण्याचे आदेश दिले आणि त्यामुळे आता या नेत्यांचा जो पगार आहे तो शेतकऱ्यांच्या मदतीसाठी वापरला जाणार आहे. आणि मग ही जी ह्या ज्या घटना झाल्या, पाऊस झाला, त्यानंतर मंत्रिमंडळ बैठक पार पडली आणि या मंत्रिमंडळ बैठकीत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांच्या निधीची घोषणा करण्यात आली. एकतीस पॉईंट चौसष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा होण्याचं होणार असल्याचं सांगण्यात येते. आता बघा, पालकमंत्र्यांना पूरग्रस्त भागाची पाहणी करण्याच्या सूचना गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी दिल्यात आणि जेवढं नुकसान झालंय त्याकरता जेवढ्या पद्धतीची मदत नियमानुसार देण्यात येईल किंवा देऊ असंही ते म्हणतात. शिवाय खरडू गेलेल्या जमिनीकरता आपल्याकडे जी आर आहे त्या जी आर नुसार पंचनामे करता येतील. आता बघा, जेव्हा पंचनामे होतील आणि पंचनामे होऊन मदत जाहीर करणं यासाठी एक मोठा कालावधी असतो. कारण बघा, जिथं नुकसान झाले तिथं ग्रामसेवक, तलाठी किंवा स्थानिक प्रशासन त्या भागात जातं आणि आपलं नुकसान झाले हे सांगण्यासाठी अर्ज द्यावा लागतो. मग संबंधित अधिकारी तिथे जातो, तिथे पाहणी करतो, या सगळ्या गोष्टींचं क्षेत्रफळ, टक्केवारीनं झालेलं नुकसान याची नोंद घेतो, याचे फोटो काढले जातात, पंचनामे होतात, साक्षीदार होतो आणि मग तलाठी, ग्रामसेवक असेल किंवा जे अधिकारी असतात, मंडळ अधिकारी, ते हे सगळं तहसीलदारांकडे पाठवतात आणि मग जिल्हाधिकारी कार्यालयातून नुकसानग्रस्तांना शासकीय मदत दिली जाते. आता ही सगळी प्रोसेस पार पडल्यानंतर मग शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळते. म्हणजे विचार करा या सगळ्या प्रोसेससाठी किती वेळ लागत असेल. आता आपण बोलूयात की मग शरद पवार असं का म्हणतायत की आमदार खासदारांनी या ठिकाणी पाहणी करायला जाऊ नये, नेमकं त्यांना काय सुचवायचं आहे सांगते. नुकताच शरद पवारांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून एक पोस्ट केली आहे जिथं लोकप्रतिनिधींनी जिल्ह्याचे दौरे करू नयेत असं ते म्हणतात आणि हे सांगताना त्यांनी त्याचं कारणही लिहिलंय. ते म्हणतात, पीडितांना भेटण्यासाठी मंत्री व लोकप्रतिनिधींच्या दौऱ्यांची अतोनात गर्दी होत असल्यामुळे सरकारी यंत्रणेचे लक्ष नुकसानीचे पंचनामे व आपत्ती निवारणाच्या कामाऐवजी राजशिष्टाचार पूर्ण करण्याकडे वळलाय. त्यामुळं पंचनामे करण्यास विलंब होऊन मदत कार्य ठप्प होण्याचा धोका निर्माण झालाय. कुठेतरी शरद पवारांनी जे सांगितलंय, जी पोस्ट केली त्यात तथ्य आहे नाही का? म्हणजे बघा, पंचनाम्यासाठी किती कालावधी लागतो हे मी वर तुम्हाला सांगितलं. त्यामुळं जेव्हा एखादा आमदार किंवा खासदार तिथं झालेल्या नुकसानाची पाहणी करायला जातो तेव्हा एखाद्या जिल्ह्यात एखादा पालकमंत्री येतो, लोकप्रतिनिधी येतो म्हटल्यानंतर त्याच्यासोबत त्या गावातील ग्रामसेवक असोत, अधिकारी असोत, तलाठी असोत, हे सगळे त्यांच्यासोबत जातात, कारण तो राजशिष्टाचार असतो. आणि मग जर असंच होत राहिलं, पालकमंत्री नेते बांधावर जायला लागले तर मग पंचनामे कधी होणार हा प्रश्न उपस्थित होतो आणि म्हणूनच शरद पवारांनी ही सूचना दिली आहे असं आपण म्हणू शकतो. खरं तर मी उल्लेख केल्याप्रमाणे अनेक वर्षानंतर मराठवाड्यात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र ही परिस्थिती निर्माण झाल्यानंतर सोशल मीडियावर शरद पवारांचा एक त्या काळाचा अर्थात एकोणीसशे त्र्याण्णवचा एक फोटो, एक व्हिडिओ व्हायरल होतोय. कारण ही घटना आठवण करून देते ते म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मराठवाड्यातील लातूर येथील किल्लारी गावात झालेल्या भूकंपाची, ज्यावेळी मुख्यमंत्री होते शरद पवार आणि तेव्हाच त्यांनी पंतप्रधानांना दौऱ्यावर येऊ नका, महाराष्ट्राच्या जिथं भूकंप झालाय तिथं येऊ नका असं सांगितलं होतं. तर झालं होतं असं की तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी लातूरमधील किल्लारी गाव साखर झोपेत असताना मोठा भूकंप झाला आणि ही बातमी अख्ख्या लातूरकरांना समजण्याआधी शरद पवारांना माहीत झाली. शरद पवार प्रत्यक्ष किल्लारीत दाखल झाले. तेव्हा शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. जाणकार सांगतात की तब्बल पंधरा दिवस त्या शहरात त्या ठिकाणी मुख्यमंत्री बसून राहिले होते, पाहणी करत होते, अधिकाऱ्यांना कामाला लागा, बचाव कार्यात गती देण्याच्या सूचना करत होते. एवढंच नव्हे तर त्यावेळी आंतरराष्ट्रीय अर्थात परदेशातून देखील मदतीचा ओघ सुरू झाला होता. पुणे, मुंबई यासारख्या वेगवेगळ्या शहरातून कोटीच्या घरात मदती जाहीर होत होत्या. यानंतर अनेक कॉर्पोरेट कंपन्यांनी ते गाव दत्तक घेतलं आणि वर्षभरातच एक लाख घरबांधणी झाल्या. लोकांचं पुनर्वसन झालं. कदाचित जगातील सर्वात मोठं पुनर्वसनाचं आवाहन त्या काळात शरद पवारांच्या नेतृत्वात पूर्ण झालं होतं असं म्हणलं तरी हरकत नाही. त्यावेळी नरसिंहराव हे पंतप्रधान होते. घटना कळताच घटनास्थळी पाहणी करण्यात ते येणार आहेत असा फोन आला. मात्र शरद पवारांनी त्यांना न येण्याची विनंती केली आणि कारण देताना ते म्हणाले, जर पंतप्रधान घटनास्थळी आले असते तर मदत करायला अडथळा निर्माण झाला असता. आणि मग पंतप्रधानांनी ही विनंती मान्य केली होती. म्हणजे त्यावेळी जसं त्यांनी पंतप्रधानांना येऊ नका असं सांगितलं होतं, कारण यामागं कारण होतं की मदत कार्यात अडथळा निर्माण झाला असता. आणि म्हणूनच आता आमदारांनी खासदारांनी दौऱ्याला जाऊ नये असं ते सांगतायत, कारण मग पंचनामा होतो किंवा होईल त्यावेळी विलंब होऊ शकतो. त्यामुळे या सगळ्या घटनेची आठवण किंवा त्यावेळी झालेली आपत्ती शरद पवारांनी अशा प्रकारे हाताळली होती. म्हणजे आता जो मी दाखला दिला त्यात कुठंतरी तथ्य आहे. शरद पवार हे सगळे अनुभव घेतले शरद पवारांनी आणि म्हणून ते सल्ला देतात असं आपण म्हणू शकतो. मग आता हा सल्ला राज्यकर्ते ऐकतील का? पंचनामे यामुळे लवकरात लवकर होतील का? आणि एवढं सगळं झाल्यानंतर बळीराजाला त्याची नुकसान भरपाईची योग्य किंमत मिळेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. विषय आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा, व्यक्त होण्यासाठी कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.